यावेळी देशात अपेक्षेपेक्षा जास्त उष्णता राहणार आहे. भारतीय हवामान विभागाच्या मते यावर्षी देशातील उत्तर पश्चिम राज्यांमध्ये म्हणजेच हरियाणा, पंजाब, राजस्थान, हिमाचल प्रदेश, जम्मू आणि काश्मीर, उत्तराखंड, दिल्लीमध्ये उष्णतेच्या लाटेच्या दिवसांची संख्या ही दुप्पट होण्याची शक्यता आहे. 2024 हे वर्ष भारतासाठी सर्वात उष्ण वर्षांपैकी एक होतं. मात्र गेल्या वर्षी देशात 554 दिवस उष्णतेच्या लाटेचा फटका बसला होता. साधारणपणे एप्रिल ते जून या कालावधीत सतत 5 ते 6 दिवस उष्णतेच्या लाटा सुरू होत्या, परंतु यावेळी 10 ते 12 दिवसांचे अनेक लूप असू शकतात. तथापि हवामान खात्याने यावर्षी उष्णतेच्या लाटेचा प्रभाव किती दिवस राहील याची माहिती अद्याप दिलेली नाही. हवामानशास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार जर उष्णतेच्या लाटेच्या दिवसांची संख्या ही दुप्पट झाली तर 2025 हे आत्तापर्यंतचे सर्वात उष्ण वर्ष असेल. या दिवसात तापमान 5 अंश किंवा सामान्यपेक्षा जास्त राहू शकतं. जर तापमान सामान्यपेक्षा 6.5 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक वाढले तर ते तीव्र उष्णतेची लाट मानले जाते. यावर्षी देशाच्या बहुतेक भागात कमाल आणि किमान तापमान सामान्यपेक्षा जास्त राहण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. हवामान खात्याच्या मते उष्णतेच्या लाटेच्या दिवसांमध्ये वाढ होण्याचे कारण म्हणजे एल निनो परिस्थिती आहे. पॅसिफिक महासागरातील असामान्यपणे उष्ण पाण्यामुळे एल निनो परिस्थिती निर्माण होते आणि त्यामुळे भारतात पाऊस कमी होतो आणि उष्णतेचा प्रभाव वाढतो. यावर्षी एल निनोचा सर्वात वाईट टप्पा 2.5 महिने राहील आणि तो जूनमध्ये संपेल.